तसं बघितलं तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये भरपूर कामं असं पेंडिंग पडलेले आहेत, जे आजपर्यंत झालेले नाहीत. ते मग तिथलं ओपन स्पेस डेव्हलपमेंट असू देत, तिथं काही छोटी छोटी मंदिर आहेत त्यांचं डेव्हलपमेंट आहे, परत रस्त्याचे भरपूर प्रश्न आहेत, गटारीचे प्रश्न आहेत. आणि दोन नंबर प्रभागामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो ट्रॅफिकचा. ट्रॅफिक नियोजन काळभैरी रोडला करणं हे सगळ्यात मोठं या दोन नंबर प्रभागचा प्रश्न आहे. तो देखील आम्ही शंभर टक्के मार्गी लावणार, कोणताही प्रश्न असू दे मार्गी लावणार. आणि आज दोन नंबर प्रभागमध्ये बघितलं की अनेक बेरोजगार तरुण आहेत ज्यांना काम नाही. आज विकास म्हणजे नुसता घरात लाईट लावलं, रस्त्यावरच्या गटरी केले, रस्ते केले म्हणजे विकास झाला असं नाही. प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि हाच अजेंडा घेऊन मी या प्रभागात काम करणार आहे. आणि प्रत्येक बेरोजगाराला जोपर्यंत रोजगार देणार नाही तोपर्यंत मी शांत राहणार नाही. कारण एम I D सीच्या माध्यमातून आता अनेक कंपन्या मुश्रीफ साहेब इथं gadhinglajमध्ये आणत आहेत. M I D C fast develop होत आहे, हजारो तरुण तिथं लागणार आहेत. त्या तरुणांना, आमच्या प्रभागातील तरुण असू देत तसंच शहरातील तरुण असू देत, आम्ही मोठ्या प्रमाणात तिथे एम I D सीला त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊ.